सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 8 जून 2025 रविवार. आजपासून राज्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. पावसाची उघडीप संपणार आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम तर काही भागात मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होईल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अंदाज महाराष्ट्रातील कोणत्या भागात आज पाऊस होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, सविस्तर अंदाज असा की आपण या ठिकाणी पाहू शकता, आज लगेच येत्या काही तासांमध्ये मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अहिल्यादेवी नगरच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात होईल. विशेष करून दुपारनंतर आणि रात्री वातावरण बदलणार आहे. हा पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं आणि विजांच्या कडकडाटाचं प्रमाण जास्त राहील. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकण पट्ट्यातील इतरही भागांमध्ये आज उद्या मोठा जोरदार पाऊस होणार आहे. पुढील 2 ते 3 दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्रासाठी मोठे पावसाचे असतील. त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता, 9 ते 10 जूनपर्यंत राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात काही भागात मोठा पाऊस होईल. विदर्भात देखील काही ठिकाणी पाऊस होईल. मात्र 13 जून ते 19 जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रात पावसाची झड 8 ते 9 दिवस कायम राहू शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी, पूर्वनियोजन करून ठेवावे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात खानदेशात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात देखील आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागांमध्ये रात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागात आपल्याला दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्री विदर्भातील देखील वातावरण थोडंसं बदलणार आहे. काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होईल तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र मध्य महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये आज उद्या मोठा पाऊस होऊ शकतो. मात्र या भागात विदर्भ, मराठवाड्यात देखील पुढील 2 दिवसात पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मित्रांनो, त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता आज येत्या काही तासांमध्ये या भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये सावंतवाडी, फोंडा, कुणकेश्वर, राजापूर, कुर्डुवाडी, निपाणी, कुडाची, अथवी, साखरपा, इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, कराड, पाटण, माखजन, मायणी, सांगोले, वडूज, पिलवी, चिपळूण, खेड, दापोली, त्यासोबतच वाई, प्रतापगड, लोणंद, फलटण, अकलूज, इंदापूर, बारामती, सासवड, गोरेगाव, देवाघर, त्यासोबतच रोहा, लवासा, सासवड, दौंड, श्रीगोंदा, राहू, कामशेत, खोपोली, पेण, चाकण, शिरूर, राळेगण, अलकुटी, मंचर, जुन्नर, नेरळ, उल्हासनगर, शहापूर, राजूर, घरगाव, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, सिन्नर, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, इगतपुरी, वाडा, पालघर, जव्हार, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, येवला, मनमाड, निफाड, कोपर्डा, वणी, खोडोली, वापी, सपुत्रा, सटाणा, मालेगाव, अहवा, साक्री, वसाडा या परिसरामध्ये आपल्याला येत्या काही तासांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच अलकुटी, राहुरीच्या भागात देखील आज मोठा पाऊस होऊ शकतो. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.